पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गर्भवती महिलेवर उपचार करण्यासाठी दहा लाखांची अनामत रक्कम मागितल्यानंतर सदर महिलेला शेवटच्या क्षणी दुसऱ्या रुग्णालयात उपचारासाठी जावं लागलं. जुळ्या मुलींना जन्म दिल्यानंतर तनिषा भिसे या महिलेचा मृत्यू झाला. भाजपाचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या त्या पत्नी होत्या. हे प्रकरण समोर आल्यानंतर दोन दिवसांपासून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या विरोधात टीकेची झोड उठवली जात आहे. काल रुग्णालय प्रशासनानं सर्व आरोप फेटाळून लावले होते. मात्र आज एक सविस्तर निवेदन जाहीर करत रुग्णालयाने तनिषा भिसे यांच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त केला आहे. तसाच एक मोठा निर्णय देखील घेतला आहे. याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांनी रुग्णालयाच्या वतीनं हे निवेदन प्रसिद्ध केलं आहे. यामध्ये त्यांनी रुग्णालय करत असलेल्या कामाविषयीची माहिती दिली आहे. तसंच तनिषा भिसे यांच्याबरोबर जो प्रकार घडला आणि त्यानंतर जी आंदोलनं झाली याचा उल्लेख या निवेदनात करण्यात आला आहे. कालचा दिवस दीनानाथच्या इतिहासातील अत्यंत काळा व सुन्न करणारा होता. आजपर्यंत केलेल्या कामाची कोणतीही जाणीव न ठेवता रागावलेल्या मोर्चातील एका समूहानं पब्लिक रिलेशन ऑफिसर्सच्या अंगावर चिल्लर फेकली. महिला कार्यकर्त्यांनी जाऊन डॉक्टर घैसासा यांच्या आई-वडिलांच्या हॉस्पिटलवर हल्ला केला व तोडफोड केली. एका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी लता मंगेशकर व दीनानाथ मंगेशकर या नावाला काळं फासलं व या सर्व गोष्टी जबाबदारपणे टेलिव्हिजन कॅमेरासमोरच घडल्या. हे सर्व बघून आमची मान शर्मेनं खाली गेली व लता मंगेशकर यांना मानणाऱ्या लोकांच्या मनावर काय परिणाम झाला असेल देवच जाणे. हेची काय फळ मम तपाला, इथपासून ते या समाजात चांगलं काम करूच नये अशा प्रकारचे सर्व विचार व सल्ले मिळू लागले. या सर्व गोष्टींनी उद्विग्न होऊन विश्वस्त मंडळांची काल छोटी बैठक झाली व त्यात या विषयावर सखोल चर्चा झाली. लोक कशा पद्धतीनं चुकीचं वागत आहेत किंवा या विषयाला राजकीय रंग कसा येत चाललाय हे सोडून देऊन आपलं काय चुकतंय यावर आत्मचिंतन करण्यात आलं. हा सर्व विचार करत असताना एक शब्द आमच्या सर्वांच्या मनात काळोख्या रात्रीतल्या विजेसारखा चमकून गेला, असंवेदनशीलता. अर्थात व्यवहाराच्या चौकटीमध्ये आदर्शवादाचा किंवा संवेदनशीलतेचा कोंडमारा असं निवेदनात म्हटलंय. झालेल्या दुर्दैवी घटनेमागे व मृत्यूमागे दीनानाथ रुग्णालयाचा संबंध जोडणं जरी चुकीचं चाललं असलं तरी रुग्णालयाकडून रुग्णाप्रती संवेदनशीलता दाखवली गेली की नाही हे आम्ही तपासत आहोत. सदर महिलेच्या नातेवाईकांना मी स्वतः त्यांना तुम्हाला जमेल तेवढी रक्कम भरा, बाकी आम्ही सर्व मदत करू असं सांगितलेलं असतानाही कोणालाही न कळवता ते तेथून निघून गेले.
जेव्हा दीनानाथ रुग्णालय सुरू झालं तेव्हा कोणत्याही रुग्णाकडून अनामत रक्कम घेतली जात नव्हती. परंतु जसजसं उपचार व शस्त्रक्रिया व रुग्णालयाचं नाव वाढत गेल्यामुळे येणारे गुंतागुंतीचे रुग्ण वाढत गेले, जास्त महागडे उपचार गरजेचे असल्यास अनामत रक्कम घेण्यास कुठेतरी सुरुवात झाली. कालच्या उद्विग्न करणाऱ्या घटनेनं आम्ही या विषयाचा पुन्हा आढावा घेतला व यापुढे दीनानाथ रुग्णालय एमर्जन्सीमधील कुठल्याही रुग्णाकडून, मग तो एमर्जन्सी रूममध्ये आलेला असो वा डिलिव्हरीच्या डिपार्टमेंटला आलेला असो वा लहान मुलांच्या विभागात आलेला असो, त्यांच्याकडून एमर्जन्सीमध्ये अनामत रक्कम घेणार नाही असा विश्वस्त व मॅनेजमेंट या सर्वांनी ठराव केला व आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू होईल, असा महत्त्वपूर्ण निर्णय रुग्णालय प्रशासनानं या निवेदनात जाहीर केला आहे. तसंच झालेल्या घटनेतील सत्य शासकीय चौकशीद्वारे बाहेर येईलच, परंतु या निमित्तानं या असंवेदनशीलतेचा अंत करण्याची आम्ही सुरुवात करत आहोत, याची सर्व बंधू भगिनींनी व माननीय मुख्यमंत्र्यांनी नोंद घ्यावी असं देखील या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान या घटनेनंतर पुण्यातील राजकीय वातावरण देखील चांगलंच तापलं आहे. विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून आंदोलनं केली जात आहेत. संबंधितांवर कारवाईची मागणीही केली जात आहे. आता रुग्णालय प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या या निवेदनानंतर त्यावर मुख्यमंत्र्यांची काय प्रतिक्रिया येईल, त्याबरोबरच काय घडामोडी घडतील याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.